शिवाजी महाराज की।
ग्रामीण गावखेड्यातून आलेल्या तरुणांना माझी विनंती आहे, तुमच्यासारखी शक्तिशाली ताकद आणि ऊर्जा कुणामध्ये नाही. अशा सर्वसामान्य कष्टकरी माणसांनाच सामर्थ्य देऊन महाराजांनी महायोद्धे निर्माण केलेले आहेत. तानाजी मालुसरे जगात एक महान योद्धा म्हणून गणला गेला. त्याचे पूर्वज कधी काही महायोद्धे होते का? शेतकऱ्याचा मुलगा होता पण महायोद्धा म्हणून जगामध्ये गणला गेला. हे कशामुळे शक्य झालं? कुणालाही तुम्ही स्वतःची अक्कल वापरली तर या देशाचे राष्ट्रपती सुद्धा होऊ शकता. आणि म्हणून प्रत्येक माणसामध्ये ती ऊर्जा आहे. असं तुम्ही पेपरला कुठं बातमी वाचली का की अमुक अमुक तारखेला अमुक पंतप्रधान जन्माला आला, अमक्याच्या घरात पंतप्रधानाचा जन्म झाला, अमक्याच्या घरी खासदार जन्माला आला, अमक्याच्या घरी महापुरुष जन्माला आला, असं कधी वाचलं का? असं काही होत नाही. आपल्या आईबापाच्या पोटी जसे आपण जन्माला आलो तसे सर्वच जण जन्माला येतात. जे संस्कार आणि आपल्या बुद्धीची वापर आणि अक्कल वापरतात ते महापुरुष म्हणून पुढे प्रसिद्धीला पावतात. आणि म्हणून आपल्याला सुद्धा आपण जर आपली अक्कल वापरली, आपलं ज्ञान जर आपण वापरलं, आपण सुद्धा जगामध्ये शिवरायांना आदर्श असलेली व्यवस्था निर्माण करण्याकरता आपलं योगदान देऊ शकतो. ते आपल्याला खऱ्या अर्थाने शिवचरित्रातून आज शिकण्याची गरज आहे. शिवाजी महाराजांकरता लोक मरण्याकरता का तयार होत होते आणि स्त्रियांच्या बद्दलचं शिवाजी महाराजांचं काय धोरण होतं यावर थोडासा विचार करू. वेळ कमी आहे परंतु 2-3 मुद्दे सांगणं गरजेचं आहे असं मला वाटतं. शिवाजी महाराजांच्या बद्दल आपल्याला माहिती आहे की शिवाजी महाराजांचे जे शत्रू होते, औरंगजेब शिवाजी महाराजांचा शत्रू होता. फाजल खान नावाचा इतिहासकार आहे, अनेक इतिहासकार आहेत, त्यांनी शिवाजी महाराजांबद्दल लिहून ठेवलेलं आहे. औरंगजेबाचे पैसे घेऊन भीमसेन सक्सेना आणि ईश्वरदास नागर दोन हिंदू सोडले, बाकी सगळे खाफी खान सहित सगळे मुसलमान इतिहासकार आहेत. त्यांनी लिहून ठेवलेलं आहे की ते काय म्हणतात की शिवाजी महाराजचं जे राज्य आहे हे राज्य एवढं नीतिमूल्यावर आधारलेलं आहे की या शिवाजीच्या राज्यामध्ये जर कुठल्याही धर्माची स्त्री आली तर तिचा आईप्रमाणे सन्मान करायची शिकवणूक शिवाजीने आपल्या सैनिकाला दिलेली आहे. मुल्ला नुसरती नावाचा एक समकालीन इतिहासकार कवी होऊन गेला. तारीखे इस्कंदरी आणि अलीनामा नावाचे त्याचे दोन ग्रंथ उपलब्ध आहेत. शिवाजी महाराजांना याने प्रत्यक्ष बघितलेलं आहे. त्याचा त्या ग्रंथामध्ये त्याने असं लिहून ठेवलेलं आहे. तो शिवाजी महाराजाबद्दल एका ठिकाणी असं म्हणतो, तो म्हणतो की शिवाजी इस्लामचा एवढा अपराधी आहे की हा मक्केच्या मस्जिदमध्ये येऊन नमाज अदा करायला लागला तरी त्याला ठार मारलं पाहिजे, असं त्या मुल्ला नुसरतीने अलीनामामध्ये लिहून ठेवलेलं आहे. पण पुढच्या पानावर तो असं म्हणतो की भारतामध्ये मुसलमानासहित सर्व धर्मातल्या स्त्रियाची आबरू जर कुणामुळे सुरक्षित असेल तर त्याचं नाव आहे शिवाजी, असं त्या मुल्ला नुसरतीने लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, शत्रूचे लोक सुद्धा शिवाजी महाराजाबद्दल काय म्हणत होते. म्हणजे एवढा आत्मविश्वास त्या लोकांना होता की शिवाजीच्या राज्यामध्ये स्त्रियाचा आत्मसन्मान जपलाच जाईल, कोणत्याही जाती धर्माची स्त्री असो तिला आईप्रमाणे सन्मान दिला पाहिजे. ही महाराजांनी आपल्या लोकांना, सैनिकांना शिकवण दिलेली होती. जनानखाना सैनिकामध्ये घ्यायचा नाही, स्त्रियासोबत ठेवायचा नाही, भटकिरीसोबत ठेवायच्या नाही.
अशा प्रकारचे कडक नियम शिवाजी महाराजांनी केलेले होते. आणि शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये आपल्याला अभिमान वाटला पाहिजे, सैनिकांकरता सैन्य भरती तर महाराजांनी सुरू केली, परंतु सैन्य लढाईला गेल्यानंतर घरातल्या बायका काय करतील म्हणून त्यांच्याकरता दारुगोळ्याचे कारखाने महाराजांनी काढले. ही बारूद तयार करण्याचे कारखाने त्या परिसरात मावळ आणि कोकण परिसरामध्ये काढले आणि महिलांना 80% आरक्षण हे दारुगोळा तयार करण्याच्या कारखान्यावर महाराजांनी ठेवलेलं आहे. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, महाराज किती पगार देत होते? पत्र आहेत महाराजांचे, 122 होन पगार देत होते. म्हणजे आजच्या भाषेमध्ये 1,48,000 रुपये पगार महिलेला त्या काळामध्ये महाराज देत होते. महिलांचा कसा आर्थिक सन्मान करत होते महाराज याहून आपल्या लक्षामध्ये येतं. हिरकनी नावाची बाई आपल्याला माहिती आहे, रायगड एवढा सर्वश्रेष्ठ होता, महाराजांनी राजधानी म्हणून निवडला आणि राजधानी निवडल्यामुळे महाराज म्हणाले की आता गडकोट कोणालाही सर करता येणार नाही, हा किल्ला कोणालाच जिंकता येणार नाही. आणि अशा प्रकारची योजना महाराजांनी त्या किल्ल्याची केली होती. परंतु हिरकनी दूध विकता विकता आपल्याला कथा माहिती आहे, उशीर झाला आणि अडकून पडली. सैनिकांनी सांगितलं अंधार झाला, आता दारं बंद झाली की कोणाच्याही आज्ञेशिवाय दारं उघडत नाहीत. बिचारी हिरमुसली काय करणार, विनंती केली, सैनिक ऐकेनात. मध्यरात्र झाली, तिचं तान्हा लेकरू घरी होते, कड्यावरून उतरून गावात निघून गेली. सकाळी सैनिकांनी दार उघडले तर हिरकनी दारामध्ये हजर. त्यांना आश्चर्य वाटले की बाई रात्री गडावर होती, बाहेर गेली कसं? त्याने सांगितलं गडावरून उतरून खाली गेले. सैनिक घाबरले, म्हणले आता महाराज हिला शिक्षा करतील, कारण गडावरून रात्री खाली उतरून जाणं, महाराजांचा विचार होता की हे गड कोणालाही सर करता येणार नाही, बाई कशी काय गड उतरून खाली गेली. दरबारामध्ये जेव्हा हिरकणीला घेऊन आलं, सगळ्यांना वाटलं महाराज आता बाईला सजा करतील. महाराज म्हणाले की माझ्या राज्यामध्ये जर आईच्या दुधात, लेकराच्या दुधाच्या ओढीने या रायगडाला पराभूत करणारी हिरकणीसारखी आई असेल तर हे राज्य कोणालाही जिंकता येणार नाही, हे राज्य अबाधित राहील. हे महाराजांचे उद्गार आहेत. महाराजांनी हिरकणीच्या नावाने त्या ठिकाणी बुरुज निर्माण केला. जे लोक लढाईमध्ये मारले जायचे, ज्यांच्या बायका विधवा व्हायच्या, त्यांच्याकरता सन्मान करण्याकरता राजवाड्याच्या बाजूला मोठा महाल महाराजांनी बांधलेला होता. म्हणून महाराजांच्याकरता लोक मारायला तयार होत होते. लोक का मारायचे शिवाजी राजासाठी? लोकांना असं वाटायचं, सैनिकांना, की आपण मेलं तरी चालेल पण हा राजा जगला पाहिजे, कारण हा जगला तरच स्वराज्य निर्माण होईल. आणि म्हणून अनेक लोकांनी आपले जीव धोक्यामध्ये घालून आपल्या संपूर्ण आयुष्यपणाला लावून महाराजांना स्वराज्याकरता आपल्या लढण्याची प्रेरणा दिलेली आहे. म्हणून ही लढण्याची प्रेरणा कुठे होती हे सांगण्याकरता एक प्रसंग मी आपल्याला सांगतो. आपल्याला माहिती आहे की सिद्धी जोहर हा शिवाजी महाराजांचा त्या काळातला शत्रू होता. महाराज पन्हाळ्यावर अडकले, तो सगळा इतिहास मी तुम्हाला सांगत नाही, पण लोक का मरत होते शिवाजी महाराजाकरता त्याचं काही चिंतन आपण करणार आहोत की नाही. म्हणून का जगात सर्वश्रेष्ठ शिवाजी महाराज राजे झाले. पन्हाळ्याला जेव्हा शिवाजी महाराज अडकले, 6 महिने वेढा पडला, सगळीकडे चर्चा स्वराज्यात अशी सुरू झाली की आता काही शिवाजी महाराज सुटत नाहीत आणि शिवाजी महाराज सुटत नाही, स्वराज्य निर्माण होत नाही, आता राज्य बुडालं, कारण महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुटणं अशक्य आहे, शुद्धी जोहरने पाश आवळलेले आहेत आणि म्हणून स्वराज्य आता निर्माण होणार नाही, अशा प्रकारची चर्चा राज्यामध्ये सुरू झाली. महाराज अडकले. शिवा काशीदाचं नाव आपल्याला माहिती आहे. शिवा काशीद महाराजांकडे गेला. महाराजांनी शिवा काशीदामध्ये काही चर्चा झाली, त्यांच्यामध्ये एक योजना ठरली. एक वैशिष्ट्य असं होतं की शिवा काशीद जो होता तो महाराजांसारखा दिसण्यासारखा होता. महाराज जसे होते तशीच दाढी ठेवायचा, तशी शरीरयष्टी होती, थोडाफार शिवाजी महाराजांसारखा तो दिसत होता. सिद्धी जोहरला महाराजांनी निरोप पाठवला की मला आता लढाई करायची नाही, मला संन्यास घ्यायचा आहे, आता धर्मकार्य मला करायचं आहे, मला स्वराज्य नको, माणसं मला मारायची नाहीत, माझं सगळं राज्य तू घेऊन टाक, काय तह करायचं तो कर, आता मी लढायला तयार नाहीये, मला आता यापुढे हे राज्यच नको आहे. सिद्धी जोहरला महाराजांनी निरोप पाठवला, मी तुला भेटायला येणार आहे. सिद्धी जोहर एवढा खुश झाला, 6 महिन्यापासून शिवाजी कब्जात येत नाही आणि स्वतःहून जर अशा प्रकारे आता तहाला तयार झाला असेल तर त्याला खूप आनंद झाला. तो बेहोश झाला आणि म्हणाला खूप चांगली गोष्ट आहे, मी तुझं स्वागत करतो. आणि मग तो त्या तयारीला लागला. इकडे असली शिवाजी महाराज होते, इतिहास तुम्हाला माहिती आहे, पन्हाळ्यावरून केव्हाच निसटून गेले. आणि हा जो नकली शिवाजी आहे शिवा काशीद, त्याने शिवाजी महाराजांचे वस्त्र अलंकार अंगावर घातले आणि त्या सिद्धी जोहरला भेटण्याकरता हा नकली शिवाजी शिवा काशीद गेलेला आहे. आणि जेव्हा शिवा काशीद आणि सिद्धी जोहर समोरासमोर आले, दोघांमध्ये चर्चा सुरू झाली. चर्चा काय सुरू झाली? सिद्धी जोहर म्हणाला की हे शिवाजी, तुझे जे काही गडकोट किल्ले आहेत, तू आता मला शरण आलेले आहेस, तहत करायची तू आता तयारी दर्शवलेली आहे, तर तुझे जे 33 किल्ले आहेत ते सगळे किल्ले आता मला देऊन टाक. तेव्हा हा शिवा काशीद नकली शिवाजी त्या सिद्धी जोहरला म्हणतो की तुझं गणित कच्चं आहे, कारण माझे 33 किल्ले नाही, माझे 38 किल्ले आहेत. आता मी संन्यास घ्यायचं ठरवल्यावर मला 4 किल्ले ठेवून काय करायचं, ते पण किल्ले घेऊन टाक. खजिना कुठं आहे तो घेऊन टाक. अमक्या अमक्या किल्ल्यावर माझा खजिना आहे, माझ्या सैन्याची एवढी संख्या आहे, माझा सेनापती हा आहे, इथे पैसे ठेवले, तिथे द्रव्य ठेवले, इथं माझा बारूदखाना आहे, तिथे दारूखाना आहे, सगळं सगळं सांगायला लागला. हे सगळं चालू असताना सिद्धी जोहर एवढा खुश झाला की खूप सोपा आहे म्हणलं शिवाजी बरोबर तह करणं. हे सगळं चालू असताना बाजूला मात्र फाजल खान उभा टाकलेला होता. फाजल खानने प्रत्यक्ष शिवाजी महाराजाला बघितलं होतं. तो एकदम अस्वस्थ झाला. तो म्हणाला की शिवाजी असा नाहीये, शिवाजी एवढा साधा नाही, कारण शिवाजी एवढा सहजासहजी कोणाच्या तावडीत सापडत नाही. त्या काळामध्ये शिवाजी महाराजांवर अनेक अफवा होत्या की शिवाजी महाराजाला पंख आहेत, शिवाजी महाराज अचानक गायब होतात, शिवाजी महाराज जमिनीत सुद्धा जाऊ शकतात, आकाशात जाऊ शकतात, अशा अनेक अफवा शिवाजी महाराजाबद्दल त्या काळात पसरलेल्या होत्या. तो एकदम घाबरला. तो म्हणाला की हा कदाचित काहीतरी याच्यामध्ये घोटाळा होतो आहे, कारण खरा शिवाजी एवढा लगेच नमतं घेणारा, लगेच शरण येणारा नाही, काहीतरी याच्यामध्ये घोटाळा दिसतो. तो हळूच सिद्धी जोहरच्या कानाला लागला आणि कानात त्याने तरी काही सांगितलं. आपल्याला हे माहीत असलं पाहिजे की शिवाजी महाराज 50 वर्ष जगले. 50 वर्षाचं आयुष्य शिवाजी महाराजांना लाभलं. Dutch, Mughal, Portuguese, French, British हे सगळे शिवाजी महाराजांचे एवढे शत्रू होते, परंतु कोणत्याही शत्रूला महाराजांच्या केसाला सुद्धा धक्का लावायची हिंमत झाली नाही. परंतु कृष्णा कुलकर्णी नावाच्या एका अफजल खानाच्या वकिलाने मात्र महाराजांवर वार केलेला होता.
अफजल खान आणि शिवाजी महाराजांची जेव्हा भेट झाली, त्या भेटीमध्ये जेव्हा अफजल खानाचा कोथळा काढला गेला तेव्हा अफजल खानाचा कैवार घेऊन त्याचा वकील कृष्णा कुलकर्णी त्याने महाराजावर तलवारीचा वार केला होता. आणि हे फाजल खानाला माहिती होतं. तो त्या सिद्धी जोहरच्या कानाला लागला आणि म्हणाला की जर खरा शिवाजी असेल तर त्याच्या कपाळाला जखम आहे. आणि हे समजल्याबरोबर हा जो सिद्धी जोहर आहे तो एकदम सरसावला, पुढे झाला, म्यानाची तलवार काढली आणि शिवा काशिदाच्या डोक्यावरचा मुकुट खाली पाडला. मुकुट खाली पडल्याबरोबर जोरात ओरडला, दगा दगा म्हणून जोरात ओरडला. तीच तलवार सिद्धी जोहरच्या छाताड, सिद्धी जोहरने ती तलवार शिवा काशिदाच्या छाताडामध्ये खुपसली. जेव्हा ही तलवार शिवा काशिदाच्या छाताडामध्ये घातली गेली तेव्हा रक्तबंबाळ झालेला हा शिवा काशीद गरंगळत गरंगळत खाली बसला आणि बसताना काय म्हणाला, अरे नकली असलं म्हणून काय झालं, शिवाजी आहे. नकली शिवाजीची तुला पाठ पाहता आली नाही, अरे असली शिवाजी तर मेला सुद्धा तुला, मेलास तरी सुद्धा तुझ्या दृष्टीला पडणार नाही. जय शिवाजी म्हणून आमच्या शिवा काशिदाने प्राण सोडलेला आहे. कोण होता शिवा काशीद? नावी समाजातला पोरगा. काय मिळालं शिवा काशिदाला? अशी लोक का शिवाजीच्या राज्याकरता मरत होती? बहुजन कष्टकरी श्रमकरी समाजातली लोक होती. कोण होता तानाजी मालुसरे? हे सर्व कष्टकरी शेतकऱ्यांची पोरं होती. हा इथे इतिहास संपलेला नाही. शिवा काशीद का मेला त्याचं कारण पुढच्या महाराजांच्या कृतीमध्ये आहे. त्यानंतर महाराजांना जेव्हा समजलं की शिवा काशीद कामी आला तेव्हा महाराज अत्यंत दुःखी झाले. महाराजांनी लगेच शिवा काशिदाच्या घरी शिवा काशिदाच्या घरी महाराज गेले. शिवा काशिदाची पारुबाई नावाची बायको होती, सूर्याजी नावाचा मुलगा होता. शिवा काशिदाच्या बायकोला आणि मुलाला महाराजांनी गडावर, राजगडावर आणलेला आहे. आपल्या रायगडाच्या घराच्या महालाच्या बाजूला राहायकरता जागा दिलेली आहे. आणि इतिहासकारांनी अशी नोंद केलेली आहे की आपल्या मुलीसारखा सांभाळ महाराजांनी शिवा काशिदाच्या बायकोचा केलेला आहे. सूर्याजीला सैन्यामध्ये नोकरी दिलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नेबापूर नावाचं जे शिवा काशिदाचं गाव आहे त्या ठिकाणी स्मारक उभं केलेलं आहे शिवाजी महाराजांनी शिवा काशिदाचं. आणि आपल्या शूर सैनिकाच्या पुढे शिवाजी महाराज नतमस्तक झालेला आहे. जगामध्ये आपल्या सैनिकाच्या स्मारकापुढे नतमस्तक होणारा राजा कोण असेल तर छत्रपती शिवाजी महाराज हे त्या महान राजाचं नाव आहे. आणि म्हणून आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. का लोक मरायला तयार होत होते की आपण मेलो तरी चालेल पण शिवाजी जगला पाहिजे, कारण शिवाजी राजा जगला तरच जनतेचं कोट कल्याण होणार आहे आणि कष्टकरी शेतकरी श्रमकरी समूहाला आणि समाजाला स्वातंत्र्य आणि समता न्याय बंधुतेचे हक्क अधिकार मिळणार आहेत. ही भावना त्या काळातल्या सर्व कष्टकरी श्रमकरी लोकांमध्ये महाराजांनी त्यांच्या मस्तकामध्ये घातली होती, म्हणून लोक अशा प्रकारची कृती करत होते. म्हणून भावंडांनो, माझी आपल्याला विनंती सर्वांना ही आहे की शिवचरित्रातून आज आपल्याला काय शिकायचं तर एका धार्मिक चौकटीमध्ये महाराजांना बंदिस्त करण्यापेक्षा सगळ्या जगाचे एक महान युगद्रष्टा नेता, एक लोकनेता, लोकांचा राजा, जगाचा राजा म्हणून आपण शिवचरित्राचं चिंतन केलं पाहिजे. आपल्याला अनेक भाषा आल्या पाहिजेत. चांगलं शिवचरित्र आपल्याला कसं निर्माण करता येईल त्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे.
जगातलं सर्वात मोठं स्मारक शिवाजी महाराजांचं आपल्या देशात झालं पाहिजे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये शिवाजी महाराज, जिजाऊ, शहाजीराजे आपल्या महापुरुषांच्या प्रतिमा असल्या पाहिजेत, पुस्तकं आपल्या घरामध्ये असली पाहिजेत. संपूर्ण आर्थिक व्यवस्था, भांडवलदारी व्यवस्था कष्टकरी शेतकरी श्रमकऱ्यांच्या विरोधामध्ये आहे, म्हणून एक गुंठा सुद्धा आपली शेती जाणार नाही याकडे आपण लक्ष ठेवलं पाहिजे. शेती आपण आपली वाचवली पाहिजे, ही शिवाजी महाराजांनी आपल्याला दिलेली आहे. आणि म्हणून यापुढे ज्ञान आणि सर्व हे जे जग आहे हे ज्ञानावर चालणारं जग राहणार आहे. म्हणून आपण कुणाचे वारस आहोत, कुणाचे वंशज आहोत याच्यापेक्षा आपल्याकडे किती ज्ञान आणि किती अक्कल यावर जगामध्ये आपला सन्मान होणार आहे. म्हणून लोकशाही व्यवस्थेमध्ये आपल्याला जर सन्मानाने पुढे जायचं असेल तर जाती धर्माच्या चौकटीतून या आपल्या महापुरुषांना आपण बाहेर काढलं पाहिजे, तरच खरी सामाजिक क्रांती आपण करू शकतो. आज लोकशाही आहे, <clears throat> 2013 हा कालखंड आपल्या देशामध्ये सुरू आहे. 125 कोटी लोकसंख्या आपल्या देशाची झालेली आहे, परंतु दुर्दैवाने 1000 लोकांकडे देशाची सगळी संपत्ती एकवटलेली आहे. 85% बहुजन समाज, कष्टकरी समाज हा खेड्यापाड्यामध्ये राहतो. 6 लाख खेडी आपल्या भारतामध्ये आहेत, 45,000 खेडी महाराष्ट्रामध्ये आहेत. खेडे मायग्रेट होऊन आता शहरामध्ये झोपडपट्ट्या निर्माण करतायत. हा सगळा समाज आणि समूह हा अधिकार वंचित असा मोठा समूह आहे. यांना जर ज्ञान आणि दिशा आपण मिळवून देऊ शकलो तर खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेलं साम्राज्य आपण जगापुढे निर्माण करू शकतो. आणि म्हणून महिलांचा सन्मान करायचा असेल, व्यवस्था परिवर्तन करायचं असेल, या देशातला भ्रष्टाचार, जे जे काही प्रश्न आज आपल्या समोर निर्माण झालेले आहेत, हे प्रश्न जर आपल्याला उद्ध्वस्त करायचे असतील तर शिवाजी महाराजांच्या कार्यपद्धतीनुसारच आपल्याला आज राज्यकारभार करावा लागेल. अनेक भाषा आत्मसात आपण केल्या पाहिजे, कोणत्याही भाषेचा द्वेष करण्याची आवश्यकता नाही. भावनिक महापुरुषावर प्रेम करून आपल्याला चालणार नाही. व्यसनापासून 100% आपण दूर राहिलं पाहिजे. आपली जी ताकद आहे, आपण एका धुऱ्याकरता सख्या भावाचा जीव घेऊ शकतो. ही ऊर्जा जर आपण ज्ञान मिळवण्याकरता करू शकले तर त्यातून निश्चितपणे एखादा कलेक्टर आणि कमिशनर निर्माण होऊ शकतो. हे भान आपण आपल्या डोक्यात कायम ठेवलं पाहिजे. आणि म्हणून ही जी काही ज्ञानाची परंपरा आहे ही अखंडित ठेवायची असेल तर भावंडांनो, शिवचरित्राशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही, हे आपण नीटपणे डोक्यात ठेवलं पाहिजे. नेहमीचं शिवचरित्र आपल्याला माहिती आहे, परंतु एक काही वेगळे मुद्दे आपल्याला सांगावेत म्हणून हा प्रयत्न मी आपल्याला या ठिकाणी केलेला आहे. वेळ संपलेला आहे, परंतु आपण जे सन्मानानं आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आपल्या कुटुंबातलेच आम्ही घटक आहोत. वेगवेगळ्या विषयावर आम्ही आमच्या सीडीज पुस्तकं आहेत, वेगवेगळे वक्ते आमच्याकडे आहेत. त्या पद्धतीने आपण तुझे आहे तुझं पाशी हे जे तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. काल तुकाराम बीज होती. तुकाराम महाराज म्हणाले, कोणी तुमचं कल्याण करण्याकरता तुमच्या गावात कोणताही नेता, कोणताही साधू ईश्वर अवतार घेऊन येणार नाही, कोणी मोक्षाचं गाठोडं घेऊन आलेलं नाही. आम्हापाशी काय मोक्षाचे गाठोडे निराळे द्यावे आणून हाती, तुकाराम महाराज म्हणाले. आणि आपण शिवशक्ती मित्रमंडळाच्या वतीने मला या ठिकाणी बोलावलं आणि आपल्यासारख्यांशी संवाद साधण्याची संधी दिली, त्याबद्दल आयोजकांचं या ठिकाणी धन्यवाद देतो, ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
शिवाजी महाराज की।